या चित्रपटात व्हिलन कोणीच नाहीये, कदाचित परिस्थिती असू शकते, बरोबर. पण तुझी व्यक्तिरेखा बघत असताना त्याला दोन शेड्स आहेत असं वाटतंय, ते तसंच आहे का?
अर्थात ते सुद्धा सिनेमा बघितल्यावरच कळेल. पण मला आत्ता सगळेच जण हा विषय म्हणतात की मुळात विवेक बेळेने हे नाटक लिहिलं होतं आणि आता त्याचा सिनेमा आहे. पण सिनेमा जेव्हा घडला त्यावेळेला नाटक विसरून तयार झालेलं स्क्रिप्ट आमच्याकडे आलं होतं, जे सगळ्यात महत्वाचं आहे असं मला वाटतं.
वा वा वा.
आणि त्यानंतर जसे जसं आता अतुल दादा म्हणाला की आम्ही सगळे एकमेकांना अनेक वर्ष ओळखतोय, तसं आदित्यही आम्हाला अनेक वर्ष ओळखतोय. रादर आम्हाला सगळ्यांना तो ओळखून आहे <laughs> असं म्हणायला हरकत नाही. पण त्यामुळे वेगळ्या पद्धतीची संवादफेक आणि वेगळ्या पद्धतीच्या व्यक्तिरेखा, कारण आम्ही जे दिसतोय तेच आम्ही बोलतोय असं नाहीये, किंवा आम्ही जे वागतोय तेच आम्ही बोलतोय असं नाहीये.
हा.
त्यामुळे ही जी त्यातली एक गुगली आहे ती आमच्याकडनं साध्य करून घेणं हे आदित्यचं काम होतं. त्यामुळे मला खरं तर अनेकदा आपण सलग वाक्य म्हणताना कलाकारांना ही सवय असते की आपण खूप एका वाक्यातनं आपल्याला खूप सांगायचं असतं किंवा आपण पंक्च्युएशन्स अगदी जशी लिहिलेली असतात तशी म्हणण्याचा प्रयत्न करतो. पण याच्यामध्ये पूर्ण वाक्याची तोडमोड करून तरीही अर्थ पोहोचवणारे वाक्य आणि त्या पद्धतीने ती सादर करायची होती. त्यामुळे अनेकदा जसं माझा आणि सुबोधचा एक सीन होता, आम्ही तो वाचला आणि त्याच्यानंतर आदित्य म्हणाला बरोबर आहे, पण हे आपल्याला नाही करायचंय, आता हे सगळं तोडून मोडून नव्याने करायचंय. तर मला असं वाटतं की ह्याच्यामध्ये कलाकार म्हणून काम करायला मजाही आली आणि एक वेगळ्या पद्धतीचं काहीतरी सादर करताना कलाकार म्हणून आमची एक वेगळी जडणघडण पण ह्याच्यातनं झाली. आणि त्यामुळे कदाचित आमची कॅरेक्टर्स तुम्हाला आत्ता दिसतायत तशीच चित्रपटात असतील ह्याची काही खात्री नाही.